Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari म्हटलं की मोठं mangalsutra घालावं लागतं. लग्न समारंभ, मोठ्या कार्यक्रमात किंवा घरात सणासुदीला मोठं mangalsutra अगदी शोभून दिसतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये लॉंग मंगळसूत्राच्या लेटेस्ट आणि फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या पानाचं किंवा वाट्यांचं पेंडेंट फारसं दिसत नाही, तरीही तुम्हाला लॉंग मंगळसूत्रामध्ये वाटी पेंडेंट हवे असतील तर असे डिझायनर घुंगरू पॅटर्नचे हेवी पेंडेंट घ्या, जे फारच सुंदर दिसतात. शिवाय डिझायनर पेंडेंट असलेले असे mangalsutra सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. तुम्हाला पेंडेंटमध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स पाहायला मिळतील. काहींना मंगळसूत्रात गोल्डन मणी जास्त आवडतात तर काहींना काळे मणी फार आवडतात. 1 ते 2 तोळे सोन्यातही तुम्ही असं mangalsutra बनवून घेऊ शकता. जर तुम्हाला आर्टिफिशियल mangalsutra हवे असेल तर 2 ते 3 ग्रॅम सोन्यातही अशा डिझाईन्स उपलब्ध आहेत. मंगळसूत्रात तुम्ही लाल, गुलाबी किंवा हिरवा स्टोन लावून घेऊ शकता. खूपच सुंदर दिसतात. या प्रकारच्या गोल्ड पेंडेंटची सध्या क्रेज सुरू आहे. हे असे mangalsutra तुम्ही कोणत्याही खास प्रसंगी घालू शकता. चौकोनी पेंडेंट आणि खाली लटकन हे पॅटर्नसुद्धा खूप उठून दिसतं. 3 सरी किंवा 4 सरीमध्ये तुम्हाला चेनच्या वेगवेगळ्या डिझाईन्स निवडता येतील. या mangalsutra चेनमध्येही अशा फॅन्सी डिझाईन्स तुम्ही ट्राय करू शकता. जर तुम्हाला मंगळसूत्रात पारंपरिक टच हवा असेल तर तुम्ही त्यात मोत्याची डिझाईनही निवडू शकता. अशी डिझाईन खूपच युनिक आणि खास दिसते. या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर न्यू आणि फॅन्सी लॉंग मंगळसूत्राच्या डिझाईन शेअर केल्या आहेत, ज्या तुम्ही काठपदर, पैठणी साड्यांसोबतच डिझायनर फॅन्सी साड्यांवरही घालून सुंदर दिसू शकता. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या चांदीच्या झुमका इयरिंगचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलवर नक्कीच पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.